क्लच दाबून करताय.
ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजपासून मला सुट्टी लागलेली आहे दिवाळीची. दिवाळीला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ए धडका किस किस बाय किस धडका किस. ओ तुला असं येते का? त्यांना येते का असं?
हो भाग्यश्री आतमध्ये
ए काढ गपराज, थांब जरा.
का मम्मी
ती बघत तुझ्याकडे बसली.
व्हिडिओ करतो ना व्हय?
मग आता हात लाव रे बाळा, हात
बाळा लय पाणी चाललंय, लवकर लवकर लवकर.
वरून लात घालीन मग. चल घ्या आधी तिला बाहेर, आधी घे तिला बाहेर.
ये.
मोबाईल ठेव तिकडं.
ए बाबा उचलत नाही अशी.
मग कशी उचलते?
मोबाईल ठेव.
मित्रांनो आता आमच्या घरी मिशन येणार आहे. कंस करायची मका येणार आहे. हा <laughs> मिशन येणार आहे. ही तेजश्री पोत्यात भरून ठेवते का ते आल्यानंतर पटपट पटपट द्यायला यावं म्हणून. मिशनवाला आला नाही. भरू नको भरू नको काय
नाही ना, मला येत नाही.
म्हण की आता.
दादा मला इच्छा आहे तू.
दादा नाही, तू म्हणून दाखव चल.
साय के हा ए म्हण की माझं माग.
हा 6 1 6 असं मोजत कधी बसणार ए नक्षे.
38 39 6 4 39.
हा हा
नाही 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 नाही, स्टॉप.
काय स्टॉप?
हा चायला आलोय ना.
तिला 16चा बाळा पाठ करून दिलाय आणि हिला 6चा.
मला नाही येत. मला गीता शिकवू सांग का? 10चा पाढा मी म्हणते.
हा नाही 10चा नकोच म्हणू म्हणू नको.
10 के 10, 10 20, 10 3 30, 10 चौक 40, 10 90, 10 10 100, 100 1 100, 100 2 200, 100 ते 100,
6चा म्हण 6चा. ते ते ते
100 3
जिंग जिंग. इथं 6चा बारा म्हणायला लावला.
84
84 100चं 84.
84.
बाबा कामाहून आलो. जेवायला आला का बाबा? भुका लागल्या. ए करा भे लवकर, बाबा आलेत. ती ठेवून या. काय कढईत खातय.
बाळे भाऊ यात काय नाही, मी पुस्तक काय काल बिलून नाही.
<laughs>
हे, तू सांगतात का?
सांडा का त्या बोकडा पण अशी पाठरो जोरात दिसलं पाहिजे तुला पहिले टाकीत आहे. त्या दुधाला नाही म्हणत नाही मी.
मम्मीने बोकडाला काय करावं होतं ते काय म्हणतात, पंपाने हवा मारून फुगवत त्याला.
नाही नाही, सकाळी 14:02 गेलं या इथं हाय 14:30 होत होतं. विचार केला नाही आपण, पण ह्याला नाद भरीत बनवायचं.
मी बनवते.
नाही, ही मेहनत बनवते आता.
कुठे काय?
कसं आता केलं, आता केलं कसं
<laughs> हा.
कसं कसं आता केलं तसं.
मला शिकवा.
बोल समोर एकदा, मग शिकवणार, मग शिकवणार.
मला शिकवा तू.
चला हा, तू तू आता डबल करून दाखव, मग तुला शिकवणार, कन्फर्म शिकवणार.
हा, मला शिकवा.
हा हा, कमी हा काय पोचत नाही तर उगी लागली पुढे आणायला. कुठे कुठे आहे
हा, हे काय
दाखव.
ए, पलीकडे साईडला पोचत नाही. हा, अगं पहिला घेर काढ.
ती माहित आहे घेर काढायचं गाडीची काय गाडी
<laughs> कलर दाबून करताय.
मागे घेर काढ, मागे नोटलं होते
घेर काढ, घेर.
मला कसं शिकायचं बघ, काढ अजून कलर धर घे, कर मागे पुढे गाडी, कर मागे पुढं, घर काढ
हा, कुठे निघालं की
कलर धरला म्हणून. हा झालं, निघले आता, जा
हा, आता घेऊन चल पुढं.
जा.
गाय ए, हा
बिलकुल पण नाही.
अगं काढ की.
काय स्टँड काढ की आता गाडी आवडती ना.
हा, स्टँड काढ. हा.
अहो, पण पालात अडकली की.
माग माग मारा
हा, स्टँड काढून मग पहिले फिराव.
ए बा, काढ ते काढ.
तुझी वाट करतोय पुढे जायला पाहिजे जायचं.
तर गाडी वळवायला आली तर येते म्हणा, शिकवा येते म्हणायचं.
हे बा तू सर तिच्या ती पडलं तुला मला पाडली तू सर
बाळा रुक, सरका सगळेजण. तू गाडी वळवू शकली तर तुला येते म्हणा शिकवायला.
बंड्या गेला आमचा. अयो. राधा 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 गेला.
हिच्या आता वशनी जायला पाहिजे.
जाऊ दे मला.
ती म्हणून बाबा
ढकल
हा,
काय ढकल तुला गाडी आला ना अगं
<laughs>
वाळली की पूर्ण, आता काय वाळवू?
कुठं आहे येऊ दे इकडे जरा कुठं बघू.
इकडे घेऊन या चल.
ते पाय दुखायला लागलं.
मग तू गाडी शिकणार कशी ग?
पाय चालत असं चालवत असते ते गाडी.
पुढं कुकुरा ये लक्षात ठेवू.
बघितलंय.
हा लावशील काय मग.
बाळा काढ त्याला. हे बाळा काढा काढा.
अगं, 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 पाय मोडले.
आणि इकडं.
हे अगं, पाय मोडले ते तू बांध्यात थोडं पेला मला जाऊ दे.
डबल सेट येते का पप्पा?
मला पाणी पेल थोडं देतो.
अहो, माझा खरंच पाय दुखायला तर आता एवढंच नाही केलं की.
रस्ते थोडं खाली. अगं एवढ्या वेळ काय नाही रुक्मा, मग तू पुन्हा गाडी आवरणार कशी?
हा?
गाडी चालू असेल तेव्हा ठीक आहे, पण आवरणार कशी गाडी?
तोडलं.
18 वर्ष नाही, 18 वर्ष उस्तोपर्यंत नाही.
असंच फिरवायला शिकायचं गाडी.
हा, 18 वर्षापर्यंत नाही.
बाय आणि
अगं गाय गाय, आम्ही पण एक खेळ खेळत होतो बालवी बारवी म्हणून लहानपणी.
आईची बाय बी येत आहे तिथे.
आम्ही यात असंच खेळतो. मी रुक्मी होते का नव्हती माहित नाही, पण मी दिदी वगैरे आम्ही असायचो, आम्ही खेळायचो तसलं. लय काय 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 खेळत होतो आम्ही.
आम्ही आता बाय बी येत होतो.
होय, बालवीर
फक्त आमच्या बाय आमच्या फक्त आता बाय बी कोण तू तू का बाबा बाय बी
नाही बाबा, मी लहानपणी होत होतो, आता नाही.
मध्ये जाणं दो.
बालवीर हवेत उडत असतोय.
थांब, मला येऊ दे हवेत. बोला गय, मी भयंकर भयंकर मला बोल काय
हा, भाऊ, मला चक्कर आली.
सांग मला.
काय चाललंय ग
ए, उठीत ना.
या जावई ना नीती आहे.
अरे जा की तू पण खेळायला. आणि तुझं कोशिंबीर खेळायला चल.
अगं मुई तर भेटताय.
बाळा? तिथं खाट आहे, इथं लागल तुला, लागल तिकडे जा.
आयुष्य पकडलं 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 पकडलं
अगं मी नाही की खेळायला, मी नाही खेळायला. अगं मी नाही खेळायला बाळा.
पकडलं. ए भा, ए गाय, ग बसा तू, ग बस तू, ग बस. माहित आहे काय आहे, तू खोट बोलते तू का? आता भाऊ होत भाऊ गाई मारे होती.
थांब थांब एक थांब थांब, मी कोण आहे तो दाखव.
दगडी नाही पकी यायचं वाटत.
थांब थांब, अरे थांब. आता ही फिरवलं हिला, आता खेळायला लागलं.
मला काय फिरवलं काय?
हे फिरवलं नाही का आता?
नाही.
हे फिरव ग हिला. लय नकर करते. ताय नाहीये,
ए, तिकडे चूल आहे.
फक्त गाई एकटीच आहे खेळायला. गाईचा आवाज इकडे येतोय.
मी म्हणले चूल आहे.
कधीच आहे मला.
भाव म्हणली का नाही रे?
ए राहू द्या, आंधळी गोष्टी मी खेळायचं राहू द्या. मित्रांनो आता खेळ थांबवला आहे. हिच्या पायाला लागलं म्हणून. कुठे लागलं दाखव दाखव. होय होय. आता आंधळी कोशिंबीर खेळू नका.
लंगडी खेळतो. लंगडीत काय नाही रे भाऊ. मग मी कशी खेळते सांग का?
हा
हे पायाचं काय नाही, असं असतं ना, असंच आहे ना. काय बी खेळते कुठं बी बघ, मी असंच खेळते ह्याच पायाने. काय खेळणार का लंगडी? खेळ की.
खेळ, दोघी दोघी खेळा.
गाय खेळ खेळ ना, इतकं बी लागलं ना.
चला भाऊ सांगे मी याला मला काय सांगते, मी पडणार नाही.
मी ते तर नाही, मी तशा इथं.
मित्रांनो, तुम्हाला हा vlog आवडला असेल तर लाईक करा आणि नसेल आवडला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की का आवडला नाही. आणि जर नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.